नमस्कार मित्रांनो, मी आहे गणेश पवार. आपण पाहत आहात बारामती सर्व माहिती असायलाच हवी हा यूट्यूब चॅनल. मी या यूट्यूब चॅनलवरती सर्व शासकीय योजनांची माहिती देत असतो. आपण या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा व बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आपणापर्यंत या प्रकारचे व्हिडिओ सर्वप्रथम प्राप्त होतील. मी आपणास आज लाडक्या बहीण योजनेअंतर्गत मुख्यमंत्र्यांनी नुकतेच वर्षा निवासस्थानी त्यांची महिलांसोबत जी रक्षाबंधन साजरे केले तिथं त्यांनी एक मोठी घोषणा केलेली आहे की त्यांना महिलांना आता दर महिना दीड हजार रुपये मिळण्यापेक्षा दर महिना तीन हजार रुपये मिळणार आहेत. तर ते कसे मिळणार आहेत याबाबत त्यांनी काय घोषणा केली या संदर्भातला व्हिडिओ आपण त्यांचा पाहूया. तर हा व्हिडिओ स्किप न करता आपण पहा, म्हणजे आपणास सर्व माहिती मिळेल की आपणास तीन हजार रुपये कसे मिळणार आहेत ते. चला तर मग पाहूया तो व्हिडिओ.
शिवाय कुणालाच काढता येणार नाहीत. समजलं की नाही? तुमच्या मंजुरीशिवाय, परवानगीशिवाय कुणाला पैसे काढता येणार नाहीत, म्हणून तो तुमच्या खात्यात दिलेत. तुम्हाला बघा, माहेरला जायचं असेल तर पैसे मागायला लागायचे ना, कुठे काही आपल्या मुलाला विकत घ्यायचं आहे, काही खाऊ घ्यायचं आहे, कपडे घ्यायचं आहे, पैसे मागायचे तुम्ही, बरोबर ना? आता काय, आता तुमच्या हक्काचे पैसे. आता उलट उलट आता तुमची काळजी घेतील, तुमचा नवरा पण घेईल, सासू सासरे पण घेतील, म्हणतील बाबा अरे माझ्या बाईला चपातीला पोळीला तूप तेल लावलं की नाही जरा बघ, बोलतील की नाही? म्हणजे आता या खात या पैशामुळे तुमचं वजन वाढलं की नाही? कारण हे हक्काचे पैसे आहेत. आणि दुसरी गोष्ट सांगतो, तो आम्ही तुमचे भाऊ फक्त दीड हजारवर नाही थांबणार. जशी आपल्या सरकारची ताकद वाढेल, आर्थिक ताकद वाढत जाईल, दीडचे आम्ही पावणे दोन करू, पावणे दोनचे दोन करू, त्याचे सव्वा दोन करू, अडीच करू, पावणे तीन करू, तीन करू, त्या तीन पेक्षाही पुढे जाऊ अजून. तुमच्या आशीर्वादाने सरकारची ताकद वाढली की तुम्हाला आम्ही माहेरचा आहेर असा वाढत जाईल. त्यामुळे तुम्हाला वाट लोक बोलतील दीड हजारात काय, अरे दीड हजारामध्ये पण गरीब माणसाला खूप काहीतरी करता येतं. मी आपल्याला आठवण सांगतो, माझी आई जेव्हा सगळं घर चालवायची ना, तेव्हा मी बघायचो काटकसर कशी करायची आई. आई पण माझी हे सगळे मेहनत करून आम्ही पुढे आलोय. त्यामुळे मी जेव्हा तेव्हाच ठरवलं होतं, जेव्हा मी काहीतरी होईन, माझ्या हातात काहीतरी अधिकार येतील, तेव्हा माझ्या बहिणींना मी आधार देण्याचा पूर्ण काम करेन. आणि तो दिवस आता आलेला आहे. आणि म्हणून हे सरकार महायुतीचं जे आहे ते तुमच्या सोबत आहे. आता लेक लाडकी योजना तुम्हाला माहिती आहे का नाही? जन्म झाल्यावर पाच हजार, पहिलीत गेल्यावर सहा हजार, पाचवीत गेल्यावर सात हजार, आठवीत गेल्यावर आठ हजार, अकरावीत गेल्यावर नऊ हजार, आणि मुलीचं वय अठरा वर्ष झालं की एक लाख रुपये त्या खात्यामध्ये जमा करायचा निर्णय आपण घेतला आहे. आणि म्हणून मला तुम्हाला फक्त हे पंधराशेवर ठेवायचं नाही. आता पंधराशे म्हणजे एका घरात दोन महिला तर तीन हजार झाले, तीन हजार म्हणजे वर्षाचे किती झाले? छत्तीस हजार, बरोबर? आता तुम्ही या पैशामधून काही लोक पहिले कपडे घेतील, साड्या घेतील, मुलांना खाऊ घेतील, कुणाला कपडे घेतील आपल्या सगळ्या लोकांना. पण माझं असं म्हणणं आहे, जे मुख्यमंत्री रोजगार योजना जी आहे ना, त्या रोजगार योजनेमधून तुम्ही फायदा घ्या. बचत गटातून तुम्ही कर्ज काढता की नाही बँकेचं? बचत गटा बँकेचं शंभर टक्के कर्जफेड करणारा कोण असेल तर महिला आहे, बचत गट. या ठिकाणी तुमचे जे प्रश्न आहेत हे सोडू, पण तुम्ही अगदी मला प्रामाणिकपणे जेवढ्या आपल्या या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत जेवढ्या महिला पात्र होत आहेत त्यांच्यापर्यंत मात्र तुम्हाला पोचायचं आहे.
त्यांचे नीट कोणाचे राहिले ते फॉर्म भरून घ्या, बरोबर? आणि ते फॉर्म भरून त्यांना ही योजना लागू झाली पाहिजे असा प्रयत्न करा. आणि म्हणून तुम्हाला मी सांगतो, हे गॅस सिलेंडर असतील, ladki bahin yojana आपण केली, लेक लाडकी आहे, पन्नास टक्के सगळ्यांनी तिकडं आपले जे लोक राहिले त्यांचं करा. आणि त्याचबरोबर तुम्हाला मी एवढंच सांगेन की माझ्या डोक्यामध्ये जे काय आहे, आज तुम्ही उमेद बचत गटांना पुढे प्रोत्साहन देता, बरोबर? आता त्याच्यामध्ये तुम्ही पण व्यवसाय केला पाहिजे. तुम्ही आता याच्यामध्ये मी कलेक्टर आणि कमिशनरला काय सांगितलं, हे जे बचत गट काही प्रॉडक्ट बनवतात ना, उत्पादन आता मला काही दिलं तुम्ही लोकांनी, त्या उत्पादनाला मार्केट पाहिजे, बाजार पाहिजे, मार्केटिंग पाहिजे आणि त्यांना विक्री करायला आपल्याला हे पाहिजे. तर आता आम्ही असं करतोय की जेवढे मोठे मॉल आहेत ना, ॲमेझॉन, फ्लिपकार्ट यांना देखील सांगणार की आमच्या महिला बचत गटाच्या लोक महिलांना तुम्ही ये जागा द्या तिकडं आणि तुमचं कमिशन बिमिशन काय घेऊ नका, हे आम्ही सांगणार आहे. विमान एअरपोर्टला पण आपल्याला बचत गटाला जागा मिळाली पाहिजे. एस टी स्टँडला तर मी निर्णय घेतला आहे, एस टी स्टँडला आपल्याला मिळेल. रेल्वे स्टेशनला पण आम्ही विनंती केली आहे की बचत गटाला आपल्याला विक्रीसाठी हे पाहिजे. आणि दुसरं सगळ्यात